कपिल दादा हाय, नमस्कार, स्वागत आहे कपिल दादा. झालं का तुमचं चहा पाणी? मयुरीताई नमस्कार. नमस्कार कपिल दादा. जय भीम. जेवण झालं का मयुरीताई? नाही अजून. जय भीम ताई. आणि आपले सतीश दादा, कपिल दादा, माझा व्हिडिओ बघा, आत्ताचा 2 मिनिटाचा व्हिडिओ आहे फक्त, बरं का. ज्या व्यक्तीने माझ्या मगाच्या व्हिडिओच्या खाली घाण घाण कमेंट केली आहे बरं का, त्या व्यक्तीचा चॅनल आहे, त्या व्यक्तीचा चॅनल असून सुद्धा त्यांनी घाण कमेंट केली होती, एवढी घाण की मी त्या कमेंट डिलीट मारल्या आणि स्क्रीनशॉट मारून ठेवला आहे, पण कमेंट डिलीट मारल्या. आणि त्याच्या चॅनलवरती 4-5 व्हिडिओ आहेत बरं का, आणि त्याच्या चॅनलचा स्क्रीनशॉट मारून मी व्हिडिओ बनवला आहे त्याच्याखाली, तुम्ही नक्कीच बघू शकता. एवढी ती व्हिडिओ, एवढी थर्ड क्लास व्यक्ती आहे ती. जय भीम ताई, कशी आहेस? मस्त निलेश दादा, लाईक केला आहे, धन्यवाद दादा. नमस्कार ताई, नमस्कार, हाय, नमस्कार निलेश दादा, धन्यवाद. चहा घ्या तुम्ही, आम्ही चहा घेतलाय निलेश दादा. नक्कीच बघणं बघणं. आत्ताच आत्ताच टाकलाय कपिल दादा 2 मिनिटापूर्वी. निलेश दादा, कपिल दादा, सतीश दादा, 2 मिनिटापूर्वी व्हिडिओ टाकलाय आणि तुम्हाला बघा ते ID सापडेल. आणि खरंच मी त्या ID त्याचं चॅनल असून सुद्धा तो असलं घाण कमेंट केलं नाही माझ्या व्हिडिओच्या खाली मगाच्या, बरं का. मगाशी जो 5 वाजता व्हिडिओ टाकला ना, त्या व्हिडिओच्या खाली घाण कमेंट केला त्यांनी मला, एवढी घाण म्हणजे एवढी घाण. मी स्क्रीन त्याची म्हणजे स्क्रीनशॉट मारून डिलीट मारलेत कमेंट, त्याला ब्लॉक केलं आहे. कोण आहे तो मूर्ख माणूस? व्हिडिओ बघा, आत्ताच टाकलाय, आत्ताच 2 मिनिटापूर्वी, जस्ट 2 मिनिटापूर्वी व्हिडिओ टाकलाय मी. त्याला माझा व्हिडिओ नाही बघायचे तर बघू नये, पण त्याला वाटलं मी सापडणार नाही. मी 2 मिनिटाचा व्हिडिओ टाकला त्याच्यासाठी फक्त. त्याचं नाव रुपेश गायकवाड नाही, त्याचं नाव DP असं हे आहे त्याचं. आणि पुढं चॅनलचं नाव मी टाकलं आहे बरं का, आणि स्क्रीनशॉट मारून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता ह्याच चॅनलवरती, ह्याच माझ्या चॅनलवरती आत्ताच टाकलं आहे, 2 मिनिटाचा व्हिडिओ टाकला, अपलोड केला आहे. आणि त्याची ID टाकली मी, पूर्ण IDचा सगळा स्क्रीनशॉट मारून टाकला आहे मी IDचा. त्याच्या 4 व्हिडिओ आहेत त्याच्या चॅनलवरती, तुम्ही बघू शकता सगळेजण. म्हणजे लेडीज म्हणजे काय खेळणं वाटलं का? हां, कसं पण कमेंट करावी, कसं पण. नालायक झालेले. त्यांना काय वाटलं, त्याला घरात जाऊन वडून मारायला टाईम लागणार आहे मला, घरात जाऊन वडून मारायला, तो कोणी असू दे.
ओके कपिल दादा, 2 मिनटं लागणार नाही त्याला घरात जाऊन वडून मारायला. अरे मी शेवटीला आम्ही चॅनलवाले आहोत, विचार करून करायचं कमेंट. आणि ते पण स्वतःचे व्हिडिओ असून सुद्धा व्हिडिओ अपलोड केले नाहीत. व्हिडिओ आहेत त्याचे 5-6 4-5 व्हिडिओ आणि परत प्लस व्हिडिओच्या खाली कमेंट टाकते माझ्या, निर्लज्ज. हां, लायकी तरी एवढा शाणा असता असं नसते ना व्हिडिओच्या खाली कमेंट टाकली माझ्या. माझ्या व्हिडिओला कमेंट केला नाही. 2 मिनटं सापडायला वेळ लागणार नाही. स्वतःचा चॅनल असून सुद्धा. नालायक झाले. एवढे मूर्ख असतील लोक असलं वाटलं नव्हतं बाबा, एवढे मूर्ख. अरे मूर्खानो, चॅनल माझा मोनो पण नाही झालाय. डोळे तुमचे आहेत का कपाळात तिथं? दिसतं का तुम्हाला येसचा डॉलर? जेव्हा चॅनल मोनो होतं तेव्हा येसचा डॉलर येतो. चॅनलवरती आम्ही जगत नाहीये, समजलं काय? विचार करून कमेंट करत जा. आणि निर्लज्जाला काय अधिकार एवढ्या घाण कमेंट करायचा? तुला नाही बघायचं, तुम्हाला कुणाला नाही बघायचे नाही व्हिडिओ बघू नका. व्हिडिओच्या खाली कमेंट करताना विचार करा. अरे तुमचं घर उद्ध्वस्त होईल अशा कमेंट करताना तर तुम्हाला चक्की पिसाय पाठवेन मी जेलमध्ये. नावाची मयुरी आहे मी, चक्की पिसाय पाठवीन जेलमध्ये. तुम्हाला काय वाटलं? अरे लाईव्हवरती आहे आम्ही म्हणून तुम्ही लांबनं काय पण भुकाल, समोर येऊन भुका की नाही. तुझे हात जर गळ्यात बांधून दिले तर नावच हे करून टाकेन, बदलून टाकेन. शेवटी शिवकन्या आहे मी. लायकी नाही कुत्र्यांची असल्यांची. 2 मिनिटाचा व्हिडिओ अपलोड केला मी त्या व्यक्तीच्या नावाचा आणि त्या व्यक्तीचा चॅनलचा स्क्रीनशॉट पण मारून घेतला आहे मी आणि त्याच्यावरती स्क्रीनशॉट पण टाकला आहे मी. अरे भानावर राहून कमेंट करा. तुमच्या पण घरी आई बहीण आहे. हां, मग त्या दिवशी एका व्यक्तीने टाकलेली कमेंट आणि मला व्हिडिओच्या, मी ब्लॉक केलं तर मला व्हिडिओच्या खाली कमेंट केलं नाही की ताई मला ब्लॉकमधून काढा, मी कधी असं चुकीचं बोलणार नाही, माझ्या मित्रांच्या संगतीने मी चुकीचं बोललो. आणि त्या माणसाला छोटासा बाळ आहे एक, हां, 1.5-2 वर्षाचा बाळ आहे, बायको आहे, बायकोवर व्हिडिओ केला नाही, याला किती महागात पडेल, कुठं जाऊन बसशील? हां, नाही बायकोवर राहणार नाही मुलांबरोबर राहणार, जाशील कायमचा चक्की पिसाला जेलमध्ये या असल्या कमेंट केल्यास तर.
आणि प्रत्येक लेडीजला घाण कमेंट करतंय, प्रत्येक लेडीजला घाण कमेंट करतंय. सगळ्या लेडीज एक झाले ना तर तुम्हाला पळायला जागा पण भेटणार नाही. प्रत्येक लेडीजला घाण कमेंट करताय. प्रत्येक लेडीज बघते कधी तुम्ही सापडते फेक आयडीवाले. आणि मला एक नाही तिघे जण सापडले, एक नाही तिघे जण. कमेंट करा, कमेंट येत नाही आहेत कुणाच्या, कमेंट करा पटपट. कमेंट नाही आहेत कुणाच्या, मला कुणाच्याही कमेंट दिसत नाहीत बरं का, कुणाच्याही कमेंट दिसत नाही.
मला कमेंट अजिबात दिसत नाही. कुणाच्या कमेंट थांबल्या आहेत तर प्लीज सगळ्यांनी लाईव्ह लाईक करा. कमेंट थांबल्या आहेत, कमेंट कुणाच्याच दिसत नाही आहेत. मी नेहाताई आहेस का? नेहाताई आहेस का तू? असशील तर कॉल कर. नेहाताई असशील चॅनलवर तर कॉल कर. आणि कुणाच्याही कमेंट दिसत नाहीत तर प्लीज सॉरी बरं का, कुणाच्याहीच कमेंट दिसत नाहीत.
कमेंट दिसत नाही बरं का, सॉरी. कमेंट मला कुणाच्याही दिसत नाही आहेत, कुणाच्याही कमेंट दिसत नाही.